Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
आताचे आमदार जर मंत्रालयात एखाद्या डिपार्टमेंटला जाऊन आले, भेटून आले की ती डिपार्टमेंट मधला अधिकारी म्हणतो की हा याला आमदार करणारे किती शहाणे असतील. म्हणजे तिथं सुद्धा कंधार लोह्याची बदनामीच होण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. किंवा यांना यांना जर ही जनता निवडून देत असेल तर जनता किती शहाणी असेल. अशा पद्धतीनं वक्तव्य त्या ठिकाणी सातत्याने आपल्याला ऐकायला मिळते. लोकप्रतिनिधींबद्दल वेगळं बोलण्याची काही आवश्यकता नाही. सगळ्यांनी 5 वर्ष सगळा त्यांचा खेळ, सगळं आपण त्याला एक प्रकारे नाटक म्हणू शकतो, नाटक केलं. आमदाराची भूमिका वेगळी, त्यांच्या पत्नीची भूमिका वेगळी, त्यांच्या मुलाची भूमिका अजूनच वेगळी. हे म्हणतं मी निवडणुकीला उभे राहतो, हे म्हणतं मी निवडणुकीला उभे राहतो. हे जाऊन अजित पवारांना भेटतात, ते जाऊन शरदचंद्र पवार साहेबांना भेटतात, दोघे मिळून दुसऱ्या दिवशी राहुल गांधीचं स्वागत करतात. हे आश्चर्यच आहे नाही का? आश्चर्यच आहे. 5 वर्ष आमदार असताना विधान भवनामध्ये विकासाचे किती मुद्दे मांडले हा सुद्धा विचार करण्याचा प्रश्न आहे. 5 वर्षामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांना विम्याचे प्रश्न निर्माण झाले, अनेक गोष्टी होत्या, लाईटचे प्रश्न मध्ये निर्माण झाले. मग त्या मतदारसंघातील विकास कामाबद्दल मुद्दे मांडण्यासाठी आपण त्यांना निवडून दिले का जातीपातीचं तेढ निर्माण करणारे वादग्रस्त विधान विधान भवनामध्ये जाऊन आपल्या तालुक्याचं नाव खराब करण्याचं काम आमदारांनी त्या ठिकाणी केलंय. आणि याचा तीव्र निषेध मी या ठिकाणी करते. कारण साहेबांनी कधी बौद्ध समाज म्हटले नाहीत, कधी मुस्लिम समाज म्हटले नाहीत, कधी मातंग समाज म्हटले नाहीत. कुठल्याही समाजाला दुहेरी भूमिका देण्याचं काम साहेबांनी केलं नाही. सगळ्यांना सन्मानाने वागवण्याचं काम त्या ठिकाणी चिखलीकर साहेबांनी कायमच केलेलं आहे. आणि याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे मस्के भाऊ बसलेले आहेत, छत्रपती दादा बसलेले आहेत, नरेंद्र भाऊ बसलेले आहेत आणि इथे बसलेले कित्येक जण असे आहेत की प्रत्येक समाजाला, करीमभाई आपले आहेत, प्रत्येक समाजाला एक मानाचं स्थान देण्याचं काम माननीय चिखलीकर साहेबांनी केले. मी तो तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, फक्त एक आपलं रिव्हिजन व्हावं की 5 वर्षात काय केलं त्यांनी.
यासाठी मी हे सगळं बोलण्याचं हे करते. मला कुणावर वैयक्तिक टीका करायची नाहीये, पण कंधार लोहा मतदारसंघाचं नाव राज्यामध्ये खराब करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते विद्यमान आमदारांनी केलंय. आणि आपल्या कंधार लोहा तालुक्याला प्राचीन संस्कृती आहे, एक वारसा आहे, एक संस्कृतीचा वारसा आहे. आणि या 5 वर्षामध्ये संस्कृतीचा आणि त्यांच्या वागण्याचा कुठंच मेळ बसलेला आपल्याला दिसत नाही. आरेरावीची भाषा करणं, मांड्या ठोपटणं, ह्याची बघतो त्याची बघतो ही भाषा करणं, आपल्या कार्यकर्त्यांचं सातत्यानं अपमान करणं, या गोष्टी सातत्याने 5 वर्षामध्ये घडल्या. आपण सगळेजण शांत बसून ते सहन करण्याच्या पुढे आपण दुसरं काही केलं नाही. आणि याचा अर्थ आपण काही बोलू शकत नव्हतो असं होतं का? आपण काही करू शकत नव्हतो असं आहे का?
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.